नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे खानदेशी दुनिया या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला. शेतकरी बांधवांनो, आज वार रविवार 31 ऑगस्ट 2025. तर शेतकरी बांधवांनो, आज आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणि पवनदादा यांच्या नावावर कोल्हापूरचे शेतकरी बांधव गोट्यामध्ये आलेले आहेत गाई खरेदी करण्यासाठी. तर त्यांना गोट्यामधील टॉपच्या गाई दाखवल्या आहेत. त्यांच्या गोट्यामध्ये कमीत कमी 20 ते 25 गाई आहेत. शेतकरी बांधवांना ज्या गायी आवडतील त्या गाई खरेदी करून देतील. गायींची क्वालिटी पाहू शकता आपण. गायींची क्वालिटी नंबर 1 आहे मित्रांनो, एक नंबर क्वालिटी असणार आहे. अंगाची साडीची बोली असते मित्रांनो. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणि त्यांच्या नावावर भरपूर शेतकरी बांधव लांब लांबून येतात. पाहू शकता आपण गायींची क्वालिटी. आणि शेतकरी बांधव समोर उभे आहेत. कोल्हापूरचे एका खेडेगावाचे शेतकरी बांधव आहेत मित्रांनो. कारण चॅनलच्या माध्यमातून कोल्हापूर, सातारा, सांगली, परत MP, Gujarat, Tamil Nadu, Haryana असे बरेच महाराष्ट्रातून बाहेरचे पण कस्टमर त्या ठिकाणी खरेदीसाठी येतात. मंगळवारी आणि बुधवारी तुम्हाला लोणी मार्केटमधून खरेदी करून देतील. आडे दिवस जर आले तर तुम्हाला गोट्यामधून खरेदी करून देतील. पाहू शकता आपण गायींची क्वालिटी एक नंबर असणार मित्रांनो. 20-25 लिटर दुधाच्या गायी आहेत. समोर आपले सुनील दादा साडवी उभे आहेत, आपले पवनदादा यांचे मोठे भाऊ आणि पवनदादा यांनी दोघांनी व्यवहार केलेला आहे. तसं आपण दोघी भावांचा नंबर टाकलेला आहे. ज्या आपण शेतकरी बांधवांना टॉपच्या गाई खरेदी करायची असेल गोठ्यामधून तर तुम्ही पवनदादा यांच्याशी संपर्क साधा. गायींची क्वालिटी मस्त आहे मित्रांनो. आणि रेंज कशी असते मित्रांनो, जशी गाय तशी रेंज असते. बरेच शेतकरी बांधवांचे मला कमेंट आहे काय तुम्ही किमती सांगत नाही. शेतकरी बांधव 20 ते 25 गाई असतात मित्रांनो. आणि हा व्हिडिओ मला आलेला असतो, तर मी समोर जेव्हा जातो बाजारामध्ये तुम्हाला लाईव्ह किमती दाखवतो मित्रांनो. आता सध्या एक महिन्यापासून मी बाजाराला जात नाही, तर तुम्हाला मी पुढच्या हप्त्यापासून कंटिन्यू बाजाराची व्हिडिओ दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता आता या ठिकाणी गायींची क्वालिटी मस्त आहे. रेंज कशी असते मित्रांनो, 70, 75, 80, 85 लाखच्या वरती पण गाई असतात. म्हणजे जशी गाय तशी किंमत असते. पाहू शकता या ठिकाणी तुम्हाला 60,000ला पण गाय भेटेल, 65ला भेटेल, 70ला भेटेल, 75, 80, म्हणजे जशी गाय असेल तशी किंमत असेल, जसं दूध तशी किंमत. आणि दुधाची मित्रांनो HF गाय म्हटलं गेलं तर एकदम दूध म्हणजे एकदम भरपूर दूध देते. 20-25 लिटर दुधाच्या गाई असतात मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी. आता आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रत्येकाने माझ्या खानदेश भागातून पण बरेच शेतकरी बांधव गेलेले आहेत, आपल्या चॅनलला व्हिडिओ पाहून गेलेले आहेत आणि त्यांच्या गाई पण खूप चांगल्या निघाल्या आहेत. मला त्यांचा स्वतः फोन आला की विकी दादा आम्ही स्वतः गेलो आपल्या खानदेशमधून. आता बरेच तालुके, जिल्हे, खेडेपाडेत असतील तिथले पण शेतकरी बांधव माझे व्हिडिओ पाहतात आणि इथले पण शेतकरी बांधव गेले, त्यांनी पण भरपूर गाई खरेदी केला आणि त्यांना पण त्यांचा व्यवहार आवडला. खूप छान व्यवहार झालेला आहे. आणि आपले चाळीसगावचे पण शेतकरी बांधव गेले होते आता मागे, त्यांनी पण आता 8 ते 9 गाई खरेदी केल्या. तुम्हाला पण मी त्यांचा व्हिडिओ दाखवला होता आणि त्यांच्या गाई खूप चांगल्या निघाल्या. त्यांचा स्वतः फोन आला होता आम्हाला की विकी दादा गाई खूप छान निघाल्या म्हणे आणि तुम्ही पवन दादा साहेबांचा नंबर टाकला म्हणे, त्यांचा व्यवहार खूप छान आवडला म्हणे आम्हाला म्हणे. तर तुम्हालाही अशाच क्वालिटीच्या जर गाई खरेदी करायची असेल तर पवनदादा साळवे यांच्याशी संपर्क साधा. तुम्हाला मी मित्रांनो आता जे कोल्हापूरचे शेतकरी बांधव आलेले आहेत त्यांचा तुम्हाला लाईव्ह व्यवहार दाखवणार आहे मी आता. म्हणजे व्यवहार कसा झालेला आहे आणि आपल्याला काय काय गॅरंटी दिलेली पाहू शकता. समोर दिसत आहेत आता हे सुनील दादा साळवे आहेत आणि समोर जे शेतकरी बांधव उभे आहेत आणि जे त्यांना गाई दाखवतायत. तुम्हाला कोणती गाय पसंत आहे, तुम्हाला जी गाय आवडेल ती आपण व्यवस्थित तुम्हाला दाखवू, चेक करा तुमच्या हाताने, दोनदा तुम्ही पहा, त्यांना व्यवस्थित पहा आणि तेव्हा गाई खरेदी करून देतात. आता तुम्हाला लाईव्ह व्यवहार दाखवतो मी. व्यवहार पहा त्यांचा कसा झालेला आहे.
1.5 लाख रुपये सांगितले होते फायनल.
तुझे जे हा ते 1.5 लाख सोडून दे. आम्ही तुला काय भावने मागितलं?
फायनल 1.5 लाख रुपये.
1 लाख 30 केले, 32 केले, मग तुला फायनल किती घ्यायची?
हा हा 32 केले. 1.45 दिले.
नाही, 1.45 ऐकून घे, 1.45 राहू दे, 1.40 पण राहू दे.
हा हा.
देव काका, तुम्हाला पटलं तर घ्या, तुला पटलं ते नाही तर विषय सोडून.
भैया आवाज जोरात हा? आवाज ओय
तुला पटलं असं बोलतो, बोलू का रे? 1,35,000च्या भावाने जा.
जाय रे मार.
मार. ए.
ए थांबू थांबू. हा दिल्ली सोड सोड दिल्ली. तिला वळू रे वर इकडं. भाई इकडून लावतील लालला. ए फिरा रे
चारही सांगा तर काय.
इकडं आणा आता काय माग जारी. दादा आपण चार गाई घेतलेले बरोबर. आपण म्हणजे संपर्क मला कोणत्या हिशोबाने केला होता तुम्ही? असं व्हिडिओ बघून कशा इंस्टावर बघितलं होतं.
इंस्टावर. इंस्टाग्रामला व्हिडिओ बघून संपर्क केला.
बरं, आपला व्यवहार कसा वाटला तुम्हाला?
पवन साळवे, सुनील साळवे, व्यवहार कसा वाटला?
व्यवहार चांगला आहे.
हा व्यवहार हॅलो,
आणि आपण म्हणजे आता कमीत कमी तर किती गाई बघितल्या?
भरपूर गायी बघितल्या. तुमच्या आमच्या काय ओळख नसताना सुद्धा आम्हाला तुम्ही प्रामाणिकपणे आमच्या अंतर्गत सुद्धा तुम्ही काय बोलला ते सुद्धा आम्हाला समाधान वाटलं आणि त्यांनाही दोन पैसे मिळाले.
बर बर. आणि आपल्या आणि आपलं गाव कोणचं आणि आपलं हे सांगा.
त्यांनी पण म्हणजे नाराज व्हायची काय आवश्यकता नाही. हा माझं गाव कोल्हापूर जिल्हा, कोल्हापूर जिल्ह्याजवळ नरतवडे म्हणून गाव आहे.
इकडे इकडे पहा, इकडे पहा. हा,
मुदा त्याच्या आतमध्ये 4 किलोमीटर, राधानगरी तालुका.
आणि आपल्याला म्हणजे क्वालिटी आपल्या मनासारखी भेटली ना?
सुनील साळवे, पवन साळवेचा व्यवहार कसा वाटला बा? सुनील साळवे, पवन साळवेंचा व्यवहार कसा वाटला तुम्हाला?
सुनील, हा सुनील साळवे, तुम्हाला व्यवहार कसा काय वाटला?
कसं काय वाटला आमचा व्यवहार?
मला चांगला वाटला.
बरोबर आहे ना?
हो चांगला.
येणाऱ्या शेतकऱ्यांना काय म्हणणार असं?
आता या गायीची क्वालिटी आणि येणाऱ्या शेतकऱ्याला काय सांगणार तुम्ही?
हा गाडी चांगली आहे, एकदम चांगला. तिथंच व्यवहार करायचा.
माणसं कसे आहे बा?
हो सगळं चांगलं उत्तम.
आणि काही धोकाधडीचं काम
काय काय नाही धोकाधडी.
दाखव गाई, तिला
म्हणजे काही बिंदास फिरायचं बा, पवन भाऊ सुनील भाऊ
होय होय,
पुढे घ्या ना थोडी.
पैसे बिंदास, तुम्हाला काही अडचण नाही कोणत्या गोष्टीची.
काय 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 काही अडचण नाही.
क्वालिटी कशी काय भेटली?
आता दूध आम्ही काढणार आहे.
थांब, मारा मागून
हा 100% दूध काढा आणि तुम्ही पुढच्या वेळेस आलीच पाहिजे.
आता तर आमच्या पुढ्यात माल तुम्ही दाखवलेला आहे 100%. हा हा परत येणारच आम्ही आणि आमच्याकडून 10 गिराक तुम्हाला जादा मिळणार.
येणार म्हणजे तुम्हाला मालच तसा दिलेला आहे आपण 100%. इकडे घे काका पैसे घे, ही क्वालिटी दाखव. 6 जात्या हे बी दाखव, दाखव पूर्ण काय पुढं वड वड पुढं दाखव.
पुढे पुढे बाहेर थोडं.
काका येणाऱ्या शेतकऱ्यांना म्हणजे काही अडचण आमच्याकडे खरेदीला काही अडचण नाही ना?
काय
सगळेच घेत ना आता.
लोकांनी की नाही ना क्या? हा
हॅलो बांध रे, आपण चार गाई आम्ही घेतलेले आहे.
हा बरोबर.
तुझी बोली कोणची?
सडमुक्क आणि आग बड गेला, दोन गोष्टीला बांधेल.
हा,
काकांना
बोली कोणची गाईला तुम्हाला? सड मुक्क म्हणजे सड बंद आणि भांड्याला मी तुम्हाला
बांधा
निम्म्या रात्री बांधून
जबाबदार, मशीला मी जबाबदार नाही, बरोबर आहे?
नाही.
जाय मार मार प्रिया
आल्या समाधी एक पस्तीसच्या भावाने दे नाथ नात करते का?
याचा आवाज नाही येत.
यावंच लागतं, यावंच लागतं.
करते काय यावंच लागत तो.
कॉपी कर.
हा.
बांध बरं यांना आणि यांना सुट्टी बिट्टी खाऊ द्या आता.
दे गायांना.
चोरून आणले तो तुला माहिती.
हा, बोल ना.
आत्ताच बोल. बोल आत्ताच.
अरे बाबा.
अरे अरे, मग हे लय अरे काही येडा आहे का?
मग एक दादा की एक मागणी का मागणी का मेरे बाप बाप ने रखे का क्या?
म्हणजे यो भाऊ सांगू राहिला, मी म्हणलं इथं तर इथं बघ तुम्ही का अक्कल चालते बरं.
हा,
जाऊ दे. या भावानी का हिचा बाप राणे भेटन मग.
कोण?
हो.
ए, तिला माणसं पाहायला पण वस्तू दिलेला. तुम्ही काय लय मागणार आहे ना ते की भाऊ लय ओळखलेलं आहे ना बर का?
वड रे पुढं, वर चारी वड वड पुढं.
ए,
ए वड तू जोडा वड.
विचारा.
वर पुढं. ए वड वड तू वड आणि आणि वड आणि वड.
माणसं पाहायला आले ना
ए वड रे पोऱ्या, ए पोऱ्या वड.
तिला तिला माणसं पाहायला
मार्केटमध्ये आहे ना.
याची येणार की नाही?
हे भैया लाव तिथं.
माझी सुद्धा नाक काढलेली गायतली, चारी गायतली.
हाण रे सागर, हाण रे पुढं.
हा, ती भक्का टाकली बाहेर सीधा.
बर का?
सांगू दे.
क्या क्या बोल रहा उसके बीच
हा,
हाँ
ओरिजिनल पणा ओळखा.
भिजला बाबा, बाकी नाही त्याला. हा, मग अडचण.
बर का दादा, लावून द्या पाचची पाचची.
इकडे रे तू.
हे अरे ती काढायची, ही काढायची, ती बाहेर काढायची.
ही काढतो ती बाहेर. हा राहू दे. हा राहू दे. बोल. हा
काढ रे विसरू.
राहू दे ना, ती काढल्यासारखी ना. राहू दे इथं, राहू दे इथं.
मग बोलून बोलला तर व्यवहार होणार नाही.
तुला नाही मत नाही, मग व्यापार नाही होत.
एक तुला एक सरळ सांगतो, पुढचं बोलूच नको.
हा, मग तू बा दणक्यानं बोलायचं भावना.
ऐकून घे, मी पण तुला 1 2 3 आणि 4 गाय घेऊन राहिलो तुझ्या गाय.
हा हा, मग घेऊ आला ना.
मग कोणची काढ राहिली डोक्यात आली ना तुझ्या?
हा, काढ ना ती की काढत काढ ना. तुला मी तर म्हणतो काढू नको, त्यांनी काढायला नाही पण
आता ती त्यांच्या मनावर आहे. तुम्ही पुढे या ना,
अरे
आधी पसंत
नक्की करा.
मग
फिक्स गाय 2 दिवसात गाय खाली होईल. त्याला मला काहीच नाही दादा.
दादा तिचं दूध गळतंय ना, ती घरी गेले गेले आता रनिंग जादा आहे, ती तुमची एका तासात खाली होऊ शकते किंवा एखादा दिवस घेऊ शकते काय.
हा
आणि ज्या आधी दुधाची गाय गळत राहते त्याला काही नाही होत. तुमच्याकडे गाय कधी म्हणजे तुमच्याकडे
बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपल्या कोल्हापूरची पार्टीचा 5 गाईचा व्यवहार चालू आहे.
चार घ्यायचं, पाच घ्यायचं का हे फिक्स.
आता 4 इकडून ना, 1 2 3 आणि 4 3 नको ना.
ही ही
त्यांच्या हिशोबाने होऊन दे.
इकडून चार.
या भावाना आता तुझ्या आकली ना.
थोडा घाल रे.
अरे एवढा काय बकरी मागतो तू, काय गाय मागतो?
अरे गाय दे. गाय काय मागतो?
त्यांना माणसं पाहिले येतं पण अशा बा काय गाणं वकील.
हे चला, याचं मोठं बोलणं लय झालं, त्या घेऊन जाऊया. चला चला, उगीच एवढं काहीतरी पाक सांगायचं नाही.
हा, हे काका एक काम करा काका, बया बोट ऐका, तुम्ही बोट घाला.
मी बोट घालू काय कपड्याच्या? मी घालू नाही तर काय हे बोलायचं सांग तू करायचं.
अरे पण तू एक 60 आणि ते बोलू राहिला म्हणल्यावर करोड
ए
हे
व्यवहार पडाय तुझा.
चहा बघा कोणी चहा.
हे काय तुझं चाललंय? हे.